हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आपण पंचवीसाव्या श्लोकापासून वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्लोक क्रमांक पंचवीस यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, महर्षीणां भृगु अहं गिराम अस्मि एकम अक्षरम यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः. भाषांतर, महर्षींमध्ये भृगु मी आहे, ध्वनींम ध्वनीमध्ये दिव्य ओंकार मी आहे, यज्ञांमध्ये जपयज्ञ मी आहे आणि अचल पदार्थांमध्ये हिमालय पर्वत मी आहे. तर शब्दशः अर्थ बघूया. महाऋषीणाम, जे महर्षी आहेत त्यांमध्ये भृगु मुनी मी आहे. गिराम म्हणजे जी वाणी आहे, ध्वनी आहे, त्यामध्ये अस्मी मी आहे, एकम अक्षरम, तर एक अक्षर जे आहे ते कोणतं आहे? ओंकार आहे. प्रणव ओंकार त्याला म्हटलं जातं. भगवंत म्हणतायत तो मी आहे. आणि यज्ञानाम म्हणजे यज्ञांमध्ये अनेक प्रकारचे यज्ञ असतात, त्यांमध्ये जपयज्ञ आहे तो मी आहे. आणि स्थावराणाम, स्थावराणाम म्हणजे जे अचल पदार्थ आहेत, जे एकाच ठिकाणी स्थित आहेत, अचल म्हणजे चल चलन करत नाहीत, इकडे तिकडे फिरत नाहीत, असे जे स्थावर आहेत ते पदार्थ, त्यांमध्ये मी हिमालय आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण या पंचवीसाव्या श्लोकात अर्जुनाला म्हणतात, महर्षी अर्थात ब्रह्माजींच्या पुत्रांमध्ये मी अत्यंत तेजस्वी भृगु आहे. तर हे जे भृगु मुनी आहेत त्यांची कथा आहे ती दहाव्या स्कंधामध्ये एकोणनव्वदाव्या अध्यायात येते आहे. तर ती थोडक्यात आपण वाचूया. म्हणजे भृगु मुनी कोण आहेत आणि त्यांनी काय कार्य केलं होतं वगैरे आपल्याला समजेल. तर शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना ही कथा सांगत आहेत भृगुमुनीबद्दल.
श्री शुकदेव, मी वाचते आहे श्रीमद भागवतम स्कंद दहावा, एकोणनव्वदावा अध्याय आणि श्लोक क्रमांक एक. या श्लोकांचे फक्त मी भाषांतर वाचत पुढे जाते आहे, म्हणजे ही कथा आपल्याला समजेल. श्री शुकदेव गोस्वामी म्हणाले, हे राजन, हे परीक्षित महाराज, एकदा ऋषींनी सरस्वती नदीच्या काठी यज्ञाचे सत्र सुरू केले. म्हणजे यज्ञ एक दिवसाचा नव्हता, अनेक दिवस हा यज्ञ चालत राहणार होता. त्या प्रसंगी झालेल्या चर्चे चर्चेमध्ये ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर या तीन देवांमध्ये सर्वश्रेष्ठ कोण असा प्रश्न त्यांच्यामध्ये निर्माण झाला. अनेक सारे ऋषीमुनी होते, चर्चांमध्ये त्यांच्यामध्ये प्रश्न आला की कोण या तीन देवांमध्ये सर्वश्रेष्ठ आहेत. या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी आतुर असलेल्या ऋषींनी ब्रह्मदेवांचे पुत्र भृगुमुनी यांना योग्य तो निष्कर्ष काढण्याच्या कामी नियुक्त केले. तेव्हा भृगुमुनी सर्वप्रथम आपल्या पित्याच्या सभेत गेले. तर ब्रह्माजी आहेत ते पहिले गेले, सॉरी भृगुमुनी आहेत ते पहिले गेले, आपले वडील ब्रह्माजी आहेत त्यांच्या सभेमध्ये गेले, ब्रह्मलोकात गेले. तर या ठिकाणी श्रील प्रभुपाद तात्पर्य देत आहेत, ते वाचूया. या त्रिदेवांपैकी म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांपैकी कोण पूर्णपणे सत्वगुणी आहे याची परीक्षा घेण्याचे कार्य भृगुमुनींवर सोपवण्यात आले होते. सत्वगुणी पुरुषाच्या ठाई समदृष्टी, सहनशीलता, धैर्य या सद्गुणांचा निवास असतो, तर रजोगुणी तथा तमोगुणी पुरुष सहजच क्रोधाच्या आहारी जात असतात. तर आता प्रसंग असा आहे की भृगुमुनी आहेत ते ब्रह्माजींच्या सभेत गेले आहेत. ब्रह्माजी हे त्यांचे पिताजी आहेत. तेथे गेल्यावर त्यांनी म्हणजे भृगुमुनींनी ब्रह्मदेवांच्या सत्वगुणाची परीक्षा पाहण्यासाठी त्यांना म्हणजे ब्रह्माजींना नमस्कार केला नाही किंवा त्यांची स्तुतीही केली नाही. हे पाहून ब्रह्मदेव भृगुमुनींवर क्रोधित झाले आणि आपल्या तेजाने तळपू लागले. परिणामी ब्रह्मदेवांच्या मनी आपल्या पुत्राविषयी क्रोध वाढत गेला. पण अग्नी जसा आपल्या निर्मितीद्वारे अर्थात पाण्याद्वारे शमून जातो, तसेच ब्रह्मदेवही आपल्या बुद्धीने आपला क्रोध शमविण्यात यशस्वी झाले. तर थोड्या वेळाने ते शांत झाले. पुढे नंतर भृगुमुनी कैलासास गेले. महेश्वर देव हे भृगुमुनींचे बंधू होते. तर ब्रह्माजी आहेत त्यांच्या भ्रुकुटीतून दोन भुवयांच्या मधली जी जागा आहे तिथून हे शिवजी प्रकट झालेले आहेत आणि म्हणून भृगुमुनींचे ते बंधू आहेत. आपल्या बंधूचे आगमन झालेले पाहून महादेव म्हणजे शिवजी आहेत ते उठून उभे राहिले आणि भृगुमुनींना आलिंगन देण्यासाठी पुढे आले. तथापि परंतु काय झालं, भृगुमुनी काय म्हणाले, तू शंकरांना म्हणत आहेत, तू धर्ममार्गाचे उल्लंघन करणारा असल्यामुळे मी तुला आलिंगन देऊ इच्छित नाही. असे म्हणून भृगुमुनींनी शंकराचा शंकरांचा निषेध केला. तेव्हा भयंकर नेत्रांच्या महादेवांना प्रचंड क्रोध आला आणि ते आपला त्रिशूळ उगारून भृगूंना मारण्यासाठी सिद्ध झाले. तत्क्षणी पार्वती देवीने त्यांच्या म्हणजे महादेवांच्या पाया पडून आणि योग्य शब्दात त्यांची समजूत घालून त्यांना शांत केले. नंतर भृगुमुनी वैकुंठास गेले. तेथे भगवान विष्णूंचा नित्य निवास असतो. तर इथे श्रील प्रभुपादांनी तात्पर्यात दिलेलं लिहिलं आहे ते वाचते आहे पुढे. काया, वाचा आणि मन यांद्वारे अपराध होतो असं म्हटलं जातं. भृगुमुनींनी ब्रह्मदेवांचा केलेला अपराध मनाने झाला होता. तर ब्रह्माजींकडे गेले तेव्हा भृगुमुनींनी काही बोललं नव्हतं, पण मनातून त्यांनी अपराध केला होता. त्यांनी म्हणजे भृगुमुनींनी शिवांचा अपमान करून आणि शिवजींची निंदा करून केलेला जो अपराध आहे तो वाचेचा अपराध होता, म्हणजे वाणीने शब्द बोलून केलेला अपराध होता. भगवान शिवांमध्ये तमोगुणाचे आधिक्य आहे, म्हणून भृगूंनी केलेली निंदा ऐकून त्यांचे म्हणजे शिवजींचे नेत्र क्रोधाने लाल झाले. त्यांचा राग अनावर होऊन त्यांनी आपला त्रिशूळ उचलला आणि ते भृगूंचा वध करण्यास सिद्ध झाले. तेव्हा तेथे शंकरांची अर्धांगिनी उपस्थित होती. तिचे स्वरूप तीन गुणांचे संमिश्रण असल्यामुळे तिला त्रिगुणमयी म्हणतात. या प्रसंगी तिने भगवान शंकरांच्या सत्वगुणाला प्रेरणा देऊन स्थिती नियंत्रणात आणली.
तर आता पुढे भृगुमुनी आहेत ते वैकुंठास गेलेले आहेत. तर वैकुंठ कुठे आहे तर याबद्दल जीव गोस्वामींनी इथे समजवलं आहे की प्रत्येक ब्रह्मांडाचा कारभार जेव्हा वेगवेगळे या ब्रह्मांडात कार्य करायची असतात तर देवी देवतांना नियुक्त केलेलं असतं आणि मात्र काही समस्या आली तर या देवी देवता आहेत त्या काय करतात, ब्रह्माजींकडे जातात आणि मग याच ब्रह्मांडामध्ये भगवंत जे क्षीरोदकशायी विष्णू आहेत ते क्षीर समुद्रात श्वेतद्वीपावर निवास करत असतात, त्यांची मदत मागितली जाते. क्षीर समुद्राच्या किनाऱ्यावर उभं राहून भगवंतांना प्रार्थना अर्पण केल्या जातात आणि मग ह्या क्षीर समुद्रात, हा क्षीर समुद्र कुठे आहे, याच ब्रह्मांडात आहे. तर ब्रह्मलोक सर्वात उच्च लोक आहे, तर त्याच्या असा तिरका उच्च वरच्या ठिकाणी हा हे जे क्षीर समुद्र आहे ते आहे ठिकाण. आणि क्षीर समुद्रामध्ये एक बेट आहे, त्याला म्हटलं जातं श्वेतद्वीप. द्वीप म्हणजे आसपास पाणी आहे आणि मध्यभागी जमीन आहे, तर असं श्वेतद्वीप आहे. तिथे भगवान श्रीकृष्णांचा तिसरा जो पुरुष अवतार आहे क्षीरोदकशायी विष्णू, ते निवास करतात आणि या ब्रह्मांडात कोणतीही अडचण आली तर ते मार्गदर्शन करतात. तर तिथे आता भृगुमुनी भगवंतांची परीक्षा घेण्यासाठी गेले आहेत. तर इथे जो वैकुंठात ते गेले हा उल्लेख आहे. तर या ब्रह्मांडातील भगवंतांचं जे निवासस्थान आहे क्षीरोदकशायी सॉरी क्षीरो क्षीर समुद्रातलं श्वेतद्वीप हे निवासस्थान आहे, त्यालाही वैकुंठ म्हटलं जातं. त्या वैकुंठाचा इथे उल्लेख आहे. आता पुढे वाचते आहे. तेथे म्हणजे आता क्षीरोदकशायी विष्णू आहेत, लक्ष्मी समवेत आहेत, त्या श्वेतद्वीपावर कोण गेले आहेत, भृगुमुनी गेलेले आहेत. तेथे भगवंत आपली सहचारिणी लक्ष्मीदेवी हिच्या मांडीवर मस्तक ठेवून पहुडले होते. तेव्हा भृगुमुनींनी त्यांच्या म्हणजे भगवंतांच्या समीप जाऊन, जवळ जाऊन सरळच त्यांच्या वक्षस्थळावर लाथ मारली. भगवंत त्यांचा आदर सत्कार करावा म्हणून त्वरितच लक्ष्मी देवीसह उठून उभे राहिले. सर्व शुद्ध भक्तांचे सर्वोच्च ध्येय असणारे भगवान विष्णू आपल्या शय्येवरून खाली उतरले आणि मस्तक लववून मान झुकवून भृगुमुनींना नमस्कार करीत असे म्हणाले, हे ब्राह्मण देव, तुमचे स्वागत असो. या आसनावर बसून क्षणभरासाठी विश्राम करा. हे प्रभो, तुमच्या आगमनाकडे आमचे अजाणतेपणे लक्षच गेले नाही. कृपया आम्हास क्षमा करा. तर श्रील जीव गोस्वामी आहेत. आपण जाणतो सहा गोस्वामी जे आहेत त्यांच्यातले सर्वात वयाने लहान असलेले हे जे जीव गोस्वामी आहेत त्यांनी या श्रीमद भागवतमवर संस्कृतमध्ये टीका टिप्पणी म्हणजेच तात्पर्य लिहिलं आहे. त्यामध्ये या प्रसंगाबद्दल श्रील जीव गोस्वामी स्पष्ट करतात की ही जी वर्तमान लीला घडली तेव्हा भृगुमुनी शुद्ध वैष्णव झालेले नव्हते. एखादे ते वैष्णव असते तर त्यांनी हे कार्य केलं न-, नव-, नसतं, पण अजूनही ते वैष्णव झाले नव्हते, शुद्ध वैष्णव झाले नव्हते, त्यावेळचा हा प्रसंग आहे. अन्यथा त्यांनी भगवंतांशी असे दुर्वर्तन केलेच नसते. भगवान विष्णू केवळ विश्रांती घेत होते इतकेच नव्हे, तर ते आपल्या पत्नीच्या मांडीवर मस्तक ठेवून शयन करीत होते. त्यांच्या अशा अवस्थेत भृगुमुनींनी त्यांच्यावर हाताने नव्हे तर सरळ लाथेनेच प्रहार करावा हा खरोखर घोर अपराध आहे. या संदर्भात श्रील प्रभुपाद म्हणतात, अर्थात भगवान श्री विष्णू परम कृपाळू आहेत. भृगुमुनी ब्राह्मण असल्यामुळे त्यांनी भृगूंच्या दुर्वर्तनाविषयी क्रोध व्यक्त केला नाही. ब्राह्मणाने जरी एखादा अपराध केला तरीही त्याला क्षमा करणेच योग्य आहे आणि याविषयी साक्षात भगवान विष्णूंनी उदाहरण प्रस्तुत केलेले आहे. तरी असे म्हटले जाते की या प्रसंगानंतर, कोणता प्रसंग, भृगुमुनींनी भगवंतांच्या छातीवर लत्ता प्रहार केला, तर या प्रसंगानंतर लक्ष्मी देवी ब्राह्मणांवर रुष्ट झाली. ती ब्राह्मणांना आपल्या वरदानांपासून सामान्यतः वंचित ठेवते आणि म्हणून ब्राह्मण सहसा निर्धनच असतात. पुढे वाचते आहे. आता भगवंत भृगुमुनींना नमन करून म्हणत आहेत, मी माझे निवासस्थान आणि मला समर्पित असलेल्या लोकपालांची निवासस्थाने असे सर्व काही तुम्ही आपल्या चरणक्षालन केलेल्या जलाने कृपया पावन करा. तर तुमचे चरण धुवून जे जल मिळेल त्याने आम्हा सगळ्यांना तुम्ही पावन करा. हे प्रभो, आज मी लक्ष्मीचे आज मी लक्ष्मीचे एकमेव आश्रयस्थान झालेलो आहे. तुमच्या चरण आघाताने मला पापमुक्त केले असून लक्ष्मी देवी यापुढे नित्यच माझ्या वक्षस्थळी निवास करील. या संदर्भात श्रील प्रभुपाद म्हणतात, वर्तमान कलियुगातील ब्राह्मण कधीकधी गर्वाने म्हणतात, आम्ही भगवंतांच्या वक्षस्थळावर लाथ मारू शकतो. मात्र भृगुमुनींनी भगवंतांच्या वक्षस्थळावर लाथ मारली तो एक निराळा प्रसंग होता. तो जरी एक अतिशय घोर अपराध होता तरी भगवंत थोर मनाचे असल्यामुळे त्यांनी त्या अपराधास फार महत्त्व दिले नाही. तर पुढे भगवंत आहेत ते भृगुमुनींना म्हणतात, हे महामुने, तुमचे चरणकमल अतीव कोमल आहे. असं म्हणून श्री विष्णू स्वतःच्या हाताने भृगुमुनींच्या चरणाचे पादसंवाहन करू लागले, त्यांच्या पायाला ते चेपू लागले. तर शुकदेव गोस्वामी हे कथन परीक्षित महाराजांना सांगताना म्हणत आहेत, भगवान विष्णूंचे हे गंभीर बोलणे ऐकून भृगुमुनी तृप्त आणि आनंदित झाले. भक्तीने भारावून गेल्यामुळे त्यांच्या नेत्रांतून अश्रू वाहू लागले आणि त्यांच्या तोंडून शब्दच फुटेनासा झाला. तात्पर्यात इथे दिलं आहे ते वाचले आहे. भृगुमुनींचा कंठ प्रेम अश्रूंनी दाटून आल्यामुळे ते भगवंतांची स्तुती करू शकले नाहीत. श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूरांच्या मते भृगुमुनींच्या दुर्वर्तनाची निंदा केली जाऊ नये, कारण त्यांची या लीलेतील भूमिका स्वतः भगवंतांनीच निश्चित केली होती. तर भृगुमुनी आहेत त्यांनी आता पुढे काय केलं हे सांगताना शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना म्हणत आहेत की हे राजन, भृगुमुनीनंतर वेद पारंगत मुनींच्या यज्ञस्थळी परत आले. हा यज्ञ कुठे चालला होता? सरस्वती नदीच्या तटावर चालला होता. आणि भृगुमुनींनी आपल्याला आलेला अनुभव आहे तो सविस्तरपणे सर्व मुनींना सांगितला. भृगुमुनींचा अनुभव ऐकून ते सर्व मुनी संशयमुक्त झाले आणि भगवान विष्णू सर्वश्रेष्ठ आहेत यावर त्यांची श्रद्धा स्थिर झाली. तर अशा प्रकारे भृगुमुनींचा उल्लेख आहे तो दहाव्या स्कंदाच्या एकोणनव्वदाव्या अध्यायात येतो.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.